अरे बाला, अरे बाला, काय झाला? अरे बाला, अरे बाला, आपला देश लोकतांत्रिक आहे ना? लोकांचं राज्य आहे ना? मग? हा बाला, आपल्या देशात लोकशाहीच आहे. आपल्या दोशा देशात लोकतंत्र आहे. लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य. आता लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य चालते का हे समजणं गरजेचं आहे ना. लोकशाही आहे की ठोकशाही आहे की हुकुमशाही आहे की घराणेशाही आहे? काय आहे? घराणेशाही नांदताना दिसते. म्हणून बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे काय म्हणतात, माझ्या बापाने माझ्या बापाने निर्माण केलेली संघटना. संघटना कोणाच्या बापाची असते का? एखाद्याची असते का? एका मालकीची असते का? नाही, तर प्रत्येक संघटकाची असते, प्रत्येक कार्यकर्त्याची असते. एकटा त्याच्यावरती अधिकार दा गाजवू शकत नाही. पण इथे काय आहे? घराणेशाही आहे, लोकशाही नाही दिसत. अपवादात्मक भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला लोकशाही दिसेल. त्यामुळेच नरेंद्र मोदीजी पंतप्रधान बनलेत, योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री बनलेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनलेत. तळागाळातील कार्यकर्ता नेता नेता बनतोय, त्याला कारण तिथे लोकशाही आहे. पण इतर जे पक्ष आहेत, इतर जे संघटना आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसून येईल तर घराणेशाही. म्हणजे अखिलेश यादव समाजवादी काँग्रेस, बहुजन बहुजन वि विकास आघाडी किंवा बहुजन पार्टी किंवा तुम्ही अगदी तृणमूल काँग्रेस, अगदी आम आदमी पार्टीसुद्धा. आता त्यांच्या संयोजकांच्या पत्नीसुद्धा, संयोजक अरविंद केजरीवाल यांच्या पत्नीसुद्धा आता घराणेशाहीच्या मार्गाने परत या प्र संघटनेमध्ये, त्या पक्षामध्ये प्रवेश करताना दिसते. म्हणजे घराणेशाही ही हबी आहे लोकशाहीवरती. आता ही हबी का झाली आहे माहिती आहे? कारण तुम्ही आणि आम्ही, त्यालासुद्धा तू जबाबदार पण आहेस, मी जबाबदारसुद्धा आहे. कारण मतदार राजा झोपी गेलेला आहे. मतदार राजाची जी ताकद आहे, क्षमता आहे, कुवत आहे, तो घाबरला आहे, तो विसरला आहे, तो दिशाहीन झाला आहे, त्याची दिशाभूल झालेली आहे, तो चाटुकार झाला आहे, तो चमचा झाला आहे, तो हुजरा झाला आहे.
अशा ह्या मतदारांमुळे, अशा ह्या मतदार राजामुळे हे घराणेशाहीचं जो माज बोकाळला आहे ना, किंवा घराणेशाही जी बोकाळली आहे ना, त्याला कारण मतदार राजा आहे. पण ह्याच मतदार राजाने हरियाणामध्ये आपली ताकद, आपली क्षमता, आपली कुवत दाखवून दिली. लक्षात घे बाला, ह्याच मतदार राजाने लोकशाही दाखवून दिली, तिथे घराणेशाहीला जागा दिली नाही. तशीच महाराष्ट्रामध्ये सुद्धा घराणेशाहीला बेदखल करण्यात आलं, घराणेशाहीला बेदखल करण्यात आलं. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार राजाची दिशाभूल केली होती, त्याला संभ्रमित केलं होतं, त्याच्यामध्ये एक भीती निर्माण केली होती आणि या भीतीमुळे मतदार राजाने चुकीचे निर्णय घेतले, आपली सद्विवेक बुद्धी जागृत ठेवली नाही. मग जर लोकशाही बळकट ठेवायची असेल, बळ मजबूत करायची असेल तर हे कर्तव्य फक्त मतदार राजामध्ये, मतदार राजाचं हे कर्तव्य. त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे, त्यांनी ठरवलं पाहिजे लोकशाही बळकट करण्याची, हे लोकतंत्र बळकट करण्याचं. मग निर्णय कोणाच्या हातात आहे? तुझ्या आणि माझ्या हातात. या देशातील एकशे पन्नास करोड जे जनता आहे किंवा त्याहून जास्त असेल किंवा कमी असेल, त्या प्रत्येक जनतेच्या हातात ही ताकद आहे, ही क्षमता आहे, ते मत, तो चुनाव, ते इलेक्शन, ती निवडणूक. कारण ते त्यांनी हरियाणाच्या विधानसभेमध्ये दाखवून दिलं आहे, जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये दाखवून दिलं आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दाखवून दिलं आहे. मतदार राजा जागा हो, नाहीतर तुला भ्रमिष्ट करणारे, तुला दिशा तुझी दिशाभूल करणारे, तुला संभ्रमित करणारे तुझ्या अगलबगल, तुझ्या अवतीभोवती आहेत. आणि त्यांना काय करायचं आहे? घराणेशाही मोठी करायची. घराणेशाहीमध्ये घराणेशाहीचा त्या घराणेशाही ही लोकशाहीवरती मात करते असं दिसून येते. घराणेशाही ही लोकशाहीवरती मात करते. काय नाही हो, काय नाही होय, घराणेशाही लोकशाहीवरती मात करते. मग लोकशाहीने घराणेशाहीला संपुष्टात आणलं पाहिजे. हे कर्तव्य कोणाचं आहे? तर तुझा माझं. बाला, लक्षात आलं का? आता ठरव, लोकशाही की घराणेशाही, कोणाला निवडून द्यायचं? राज्यांमध्ये, देशामध्ये निर्णय तुझ्या हातात आहे बाला, निर्णय तुझ्या हातात आहे. मतदार राजा जागा हो, रात्र वैर्याची आहे.